विठ्ठल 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 विठ्ठल, चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. विठोबा, विठुराया, पांडुरंग, पंढरीनाथ ही हिंदू देवता मुख्यतः भारताच्या महाराष्ट्र व कर्नाटक या राज्यात पूजली जाते. एका आख्यायिकेनुसार राजा भिल्लम यादव, देवाचे भक्तगण आणि मुद्राहस्त विठ्ठलदेव नायक यांनी शके अकराशे अकरामध्ये एक विठ्ठलाचे लहानसे देऊळ बांधले. तसेच पुंडलिक हा विठ्ठलाचा भक्त होता. तो त्याच्या आईवडिलांची सेवा करत असताना अचानक विठ्ठल पांडुरंग तेथे आला. त्याच्यासाठी पुंडलिकाने पुढे केलेल्या विटेवर तो कमरेवर हात ठेवून युगानुयुगे उभा राहिला आहे असे मानले जाते. Pandharpur चा विठोबा हे वारकऱ्यांचे आराध्य दैवत आहे. त्यांचे दर्शन घेण्यासाठी दरवर्षी हजारो वारकरी Pandharpur येथे येतात. याला वारी असे म्हणतात. यात्रेदरम्यान स्त्रिया डोक्यावर विठ्ठलाची मूर्ती, पवित्र तुळशीचे रोप घेऊन येतात. तसेच पुरुष कीर्तन भजन म्हणत दिंडीमध्ये सामील होतात. आषाढ महिन्यात येणारी Aashadhi Ekadashi या दिवशी लोक उपवास करतात. या दिवसापासून सुरू होणारा चातुर्मास कार्तिकी एकादशीला संपतो. प्रचलित मान्यतेनुसार भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर योगनिद्रा घेतात. त्यामुळे आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. कार्तिकी एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला ते योगनिद्रेतून जागे होतात. Pandharpur हे गाव पुण्यापासून सुमारे दोनशे किलोमीटर अंतरावर आहे. भगवान विठ्ठलासोबत या मंदिरात रुक्मिणी म्हणजेच विठुरायाची रखुमाई आहे. येथे भीमा नदी म्हणजेच चंद्रभागा नदी आहे.
आषाढ, कार्तिक, चैत्र आणि माघ महिन्यात नदीच्या काठावर जत्रा भरते आणि शेकडो लोक विठोबा रखुमाई विठोबा रखुमाईचा गजर करत भजन कीर्तन करतात. या मंदिरामुळे Pandharpur ला दक्षिण काशी म्हणतात.
वेदांनाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
असे सुंदर वर्णन महाकवी गदिमा म्हणजेच गदी माडगुळकर यांनी केले आहे. विठ्ठलाला उत्तर कर्नाटकातील बरेच भक्त कानडाऊ विठ्ठलू कर्नाटकू असे म्हणतात. कानडा म्हणजे ज्याचा कर्नाटक राज्यात रहिवास आहे. कर्नाटकात हम्पी येथे श्री विठ्ठलाचे मंदिर आहे.
निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
असे हे कमरेवर हात ठेवलेले सावळे सुंदर रूप मनोहर परब्रह्म दैवत पाहिले की त्या त्यांच्या दिव्य तेजाने डोळे दिपतात. त्यांचे अवर्णनीय सौंदर्य पाहून आपले मन मंत्रमुग्ध होते. त्यांची सगुण आणि निर्गुण अशी दोन विलक्षण रूपे आहेत. पुढे गदिमा म्हणतात,
परब्रह्म हे भक्तांसाठी, मुके ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव, जणू की पुंडलिकाचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निजरूप दाखवा हो, हरिदर्शनास द्या हो, निजरूप दाखवा हो.
परंतु ज्यांना Pandharpur ला जाणे शक्य नसते ते विठुरायाचे भक्त Prati Pandharpur म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंदिरात जाऊन विठू माऊलीचे दर्शन घेतात. मुंबईमध्ये वडाळा येथे असलेले विठू माऊलीचे मंदिर Prati Pandharpur म्हणून ओळखले जाते. त्यामुळे येथे भाविक मोठ्या संख्येने दर्शनास येतात. Aashadhi Ekadashi आणि कार्तिकी एकादशी या दिवशी येथे विशेष जत्रा भरते. कोल्हापूरपासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर असलेले नंदवाळ या गावालाही प्रतिपंढरपूर असे संबोधतात. नंदवाळ या गावाचा प्राचीन उल्लेख नंदीग्राम असा आहे. या ठिकाणी असणाऱ्या हेमाडपंथी दगडी मंदिरात विठ्ठल रोज वास्तव्यास असतात अशी आख्यायिका सांगितली जाते. दोनशे पंच्याऐंशी वर्षापूर्वी पेशव्यांच्या काळात बांधले गेलेले औंढ येथील विठ्ठल रखुमाईचे मंदिर महादजी शिंदे यांच्या संरक्षणाखाली होते. हे मंदिर केदारजी शिंदे आणि शालूबाई शिंदे यांनी बांधले होते. मुळा मुठा नदी जवळून जात असलेल्या औंढ पुलाच्या अगदी खाली एका विशाल चौकोनी कंपाऊंडवर हे मंदिर बांधले आहे. अमरावती जिल्ह्यातील विदर्भाची पंढरी असलेल्या कौंडण्यपूर येथे आषाढी एकादशीला भाविक दर्शनासाठी येत असतात. कौंडण्यपूर हे माता रुक्मिणीचे माहेरघर आहे. कौंडण्यपूर ही विदर्भाची पहिली प्राचीन राजधानी आहे. विदर्भ राजकुळातील शेवटची राजकन्या रुक्मिणी हिचे भगवान श्रीकृष्णाने कौंडिण्यपूर येथून रुक्मिणी हरण केले. कौंडिण्यपूर वर्धा नदीच्या तीरावर वसलेले आहे.
आजचे कौंडण्यपूर म्हणजेच प्राचीन कुंडिनपूर. वैदर्भी कौंडण्य या ऋषीपासून कौंडण्यपूर हे नाव पडले आहे. पुण्यातील सिंहगडकडे जाताना राजाराम पुलावरून थोडे पुढे गेले की उजव्या हाताला विठ्ठलवाडीची कमान लागते. तेच हे विठ्ठलवाडी क्षेत्र Viithal Mandir. हे मंदिर एकशे पंच्याहत्तर वर्षे जुने असून मुळा मुठा नदीच्या काठी वसलेले आहे. या मंदिराचा इतिहास सांगतो की संभाजी गोसावी नावाचे एक विठ्ठल भक्त शेती करत असत. ते न चुकता पंढरीची वारी करायचे, पण वार्धक्यामुळे त्यांना पंढरपूरला जाणे शक्य झाले नाही. या विवंचनेत असताना एकदा शेतीत काम करताना त्यांचा नांगर एका ठिकाणी अडकला आणि तेथे खोदले असता साक्षात विठ्ठलाचे दर्शन झाले. ती हीच विठ्ठलाची मूर्ती आहे. पुण्यापासून साधारण पंच्याहत्तर आणि लोणावळ्यापासून बारा किलोमीटर अंतरावर असलेले हे Viithal Mandir Prati Pandharpur म्हणून ओळखले जाते. बाबा महाराज सातारकर यांनी या मंदिराची रचना केली आहे. श्री क्षेत्र दुधिवरे, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे या संगमरवरी मंदिराची स्थापना केली आहे. मंदिरात प्रवेश करण्याआधी डाव्या बाजूला सहा हात असणाऱ्या गणपतीच्या मूर्तीचे दर्शन होते. सभामंडपात गेल्यावर समोर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तसेच त्यांच्या उजव्या बाजूला राम लक्ष्मण सीता तर डाव्या बाजूला श्रीकृष्ण मंदिर आहे. वारकरी संप्रदायाचा प्रसार करणाऱ्या संत नामदेव महाराज यांची मूर्ती सभामंडपाच्या उजव्या बाजूस आहे. तसेच संत एकनाथ महाराजांची मूर्ती सभामंडपाच्या डाव्या बाजूस आहे. मुख्य मंदिराच्या खालील भागात संत ज्ञानेश्वर महाराज यांचे मंदिर आहे.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.